काय?
स्वयंपाक करते आता, राहू द्या.
एक नंबर केला.
हा, मग तुम्ही आला नाही, तुम्हाला मान दिला पाहिजे काय?
का?
का म्हणजे आता किती दिवस झाले, किती दिवसात 6 महिने झालं का येऊन?
नाही, 4 महिने झाले, 4 महिने.
मग 4 महिने झाले. मी मगाशीच दुपारीच नाव काढलं होतं तुमचं.
हा.
म्हणलं dhanajipisal कुठं काय गाव सोडून गेले तर का काय?
होय का?
तर दादा म्हणलं रागाला आले तशी.
का?
तर ते काय आता तुमचं काय झालं असलं तर मला काय माहिती.
मी कुठं रागाला आलोय तेव्हा?
मग कशा पाय आलं?
आईला अवघड काम आहे.
दुपार 4 वाजताच नाव काढलं.
बर.
मग आता स्वयंपाक करायला बसली, आता राहू द्या मुलाखत घ्यायची.
हम्म.
लवकर येत जावा मुलाखतीला. संध्याकाळचं तुम्हाला लांब जायला लागतंय, पुन्हा कोण बी करत नाही पोचले ही माग काळजी लागते नाही माणसाची.
हम्म हम्म. माझा काय राजन लागा तर दोन मैदान दोन एक एक नंबर केलं, पैसे भरपूर आलं तर.
होय ते पैसे भरपूर आले तर मग ते आता काय करावं, थोडं पैसे आले तर सांगा. तुम्हाला माहिती बी आहे पैसे किती येते तर किती जाते तर घरात किती पोचवते तर.
राजाच्या
हा,
बर, राजाच आता झालं का शेणाचं सोनं?
त्यांना सोनं होणार की अजून बी होणार.
हा.
आता जरी झालं असलं तुम्हाला वाटत असेल झालंय, पण मला अजून वाटत नाही ना. तुम्हाला दाखवणार शेणा ज्या दिवशी सोनं होईल त्या दिवशी मला तुम्हाला बोलवून दाखवणार, तवर ती शान काढत नसते.
म्हणजे आज हा. होय का?
मीच काढत असते शान, तवर तुम्हाला फोन करून बोलवून घेणार आणि दाखवणार शेणात सोनं होतंय का नाही बघा. तो मातीची चुनन जळान दुसरं काय आहे?
हम्म हम्म.
तुम्हाला दाखवून देणार आणि तुम्हाला फोन बोलवून घेऊनच तुम्हाला दाखवणार, तेव्हाच ते सोनं उचलणार, तवर उचलत नसत.
बर.
बोला अजून काय?
म्हणजे आता धनाभाऊचं नाव काढलं मग मला वाटलं तुम्ही मी विसरून गेलो काय तुम्हाला.
हा, तुम्हीच विसरलाय, आम्ही रोज नाव काढतो. म्हणते सगळी म्हणते की धनाभाऊ आता कशा पाय आलं नाही तर मुलाखती घ्यायला, तर तुम्ही विसरताय, मग आता काय करायचं?
हम्म.
तर आम्हाला राहिलं विसरू, आपण राजाला तरी विसरू नका. आम्हाला विसरलं तरी चालतं.
राजानं ओळख दावली मला.
मग ओळख दावली का नाही? बाकीच्याला कुणाला येऊन हात बी लावून देत नाही राजा.
अजिबात हात लावून देत नाही का?
नाही नाही, ती दोन पोरं जरी गेली मोठा ती मधला तरी सुद्धा माती उकरून सगळं हे करतोय. ती आमचीच तर बघितली नाही आता, त्याच्या जागा बी अजून लुटली नाही, मधल्या खांबाला सगळी किती डबरे पाडले.
मला दिला. पळतंय आता चांगलं.
हा पळतय की, आपले आशीर्वाद चांगला असल्यावर पाहणार तुमचा.
हम्म.
पहिल्यापासून तुम्ही ह्याच्यात आहे म्हणल्यावर राजा पळणार. कुणाचा प्रत्येकाचा आशीर्वाद आहेच की त्याला.
आणि राजाचा आशीर्वाद आहे, राजाला भरपूर भरपूर लोकांचा आशीर्वाद आहे.
हा, भरपूर लोक महाराष्ट्राचा आशीर्वाद आहे, त्याच्यामुळे राजा जास्त जो आता येऊन तर आता तुम्ही बघताय तर जास्तच पळायला लागला.
पण ती चटणी भाकरीचा पैलवान काय विषय आहे काय?
चटणी भाकरी त्याला पहिल्यापासून असं आता कुठं त्याला मिळते तर ती डाळ भिजू घातली आहे बघा. नाहीतर पहिले शिळ तुकडं सकाळचं संध्याकाळ चारायचं, संध्याकाळचं सकाळ चारायचं. चटणी भाकरीच मिळत होती त्याला, दुसरं काय मिळत होतं तेव्हा?
म्हणजे एक प्रकार हा.
ती बी एखाद दिवशी नव्हतं बी. आम्हालाच मिळत नव्हतं आणि त्याला कुठलं मग. असलं तर चारायचं, नाही नसलं तर असा खाय असा वाळल्या मकाची वैरण कुजलेली टाकायची, म्हणून ते चटणी भाकरीचा पैलवान.
तर बघा मित्रांनो, राजाची आई एक प्रकारे कळतं का तुम्हाला आता?
नाही, मी अजून सोडत नाही, पण माझं मी सगळं आला मैदानात का सगळं चेक करते दुसऱ्या दिवसाला. पाक पायापासून पाक केसापर्यंत पाक सगळा गोंजरती, तरी मला काय करणार. पण ज्या दिवशी गुलाल पडना, पडलं नसेल त्या दिवशी मग तो राजाच्या डोळ्यातनं पाणी येत.
अजून राजाच पाणी येतंय डोळ्यात?
हो, अजून डोळ्यातनं पाणी येतं.
पेडगावला काय झालं?
पेडगावला बी राजाच्या त्या दिवशी बी तो धुवून बी देत नव्हता दुसऱ्या दिवशी नेताना सुद्धा.
हा.
तरी बी तसाच बळजबरीने दोघा ठिकाणी धुतला आणि घेऊन गेले. पण त्या दिवशी तरी 2-3 दिवस डोळ्यातनं पाणी येत होतं. ह्यासनी काय माहित असते तेव्हा.
अजून
ती काय त्यातला घालाय नसत्या तर पाणी पाजाय नसत्या तर माझी मी असत्या म्हणल्यावर मला माहित असत.
चला तर असू दे आता.
हम्म.